जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी पार्टी शरद पवार पक्षाचे महिला आरोग्य जनजागृती शिबिर संपन्न. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने आज गर्भाशयाच्या कॅन्सर जागरूकता व HPV लस याबाबत मोफत मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरासाठी वणीतील सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संचिता नगराळे व डॉक्टर सुवर्णा चरपे यांच्या उपस्थितीत महिला व युवती वर्गांना मोलाचे मार्गदर्शन लाभले. या शिबिरात महाविद्यालयीन युवतीची तसेच महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यात वणी उपविभागातून मारेगाव, झरी, वणी तालुक्यातून रुग्ण व जागरूक महिला भगिनी या शिबिरात दाखल झाले व या शिबिराचा मोठ्या प्रमाणात त्यांनी लाभ घेतला. HPV virus लागण होण्यापासून काय काय सावधानगिरी बाळगली पाहिजे व गर्भाशयाच्या कॅन्सरचे प्रकार व उपाय आणि या कॅन्सरची ओळख पटवण्यासाठी काय काय चाचण्या उपलब्ध आहेत त्याबाबत आणि स्वच्छतेबाबत सखोल असे मार्गदर्शन डॉक्टर संचिता नगराळे यांनी उपस्थितांना केले. प्रतिकारशक्ती दृढ असेल तर कोणताही व्हायरस हा आपल्याला अपायकारक ठरणार नाही. योगा व विविध विषयावरती डॉक्टर सुवर्णा चरपे यांनी प्रकाश टाकला व हे शिबिर यशस्वीरित्या पूर्ण झाले. अशा स्तुत्य उपक्रमाचे परिसरातील जनतेने भरभरून कौतुक केले. यावेळी राष्ट्रवादी प्रदेश संघटक सचिव विजय नगराळे, विधानसभा अध्यक्ष सूर्यकांत खाडे व राष्ट्रवादीचे दिलीप भोयर व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने आज महिलांसाठी गर्भाशयाचा कॅन्सर रोगनिदान व जनजागृती शिबिराचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ह्या आयोजनाची संकल्पना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आपले विजयजी नगराळे यांनी महिलांना चांगलं आरोग्य मिळावे हा स्वच्छ दृष्टिकोन ठेवून आज नगराळे हॉस्पिटलमध्ये या गर्भाशयाच्या कॅन्सरचे निदान व्हावे अशा संकल्पनेने आज इथे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर आपल्यासोबत विजयजी नगराळे. तर आज महिला दिनानिमित्त विविध भागांमध्ये आज सांस्कृतिक कार्यक्रम, इतर उपक्रम, त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव दिला जात आहे आणि एकीकडे तुमच्या पुढाकारामध्ये आज महिलांना चांगले आरोग्य मिळावे हा दृष्टिकोन ठेवून आज महिलांसाठी गर्भाशयाचा कॅन्सरचं निदान व्हावं, कसं काय तुम्हाला वाटलं?
आमच्या पक्षाचे सर्वोच्च नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, आमच्या जिल्हाध्यक्ष वर्षा निकम यांच्या संकल्पनेतून आम्हाला असं सुचलं की गर्भाशय कॅन्सर हा महिलांमध्ये फार मोठ्या प्रमाणात होतो, परंतु बऱ्याचशा महिला हा कॅन्सर हा लपवून ठेवतात, पण हा आजार योग्य उपचार केल्याने दूर होतो.
परंतु महिला ह्या लपवून ठेवत असल्यामुळे ह्या आजाराबद्दल जनतेमध्ये जनजागृती नाही. तर ह्या आजाराबद्दल महिलांना योग्य मार्गदर्शन व्हावं आणि ह्या आजाराबद्दलची जी संकल्पना आहे की आजार दूर होऊ शकतो, तुम्ही योग्य काळजी आणि त्याचा उपचार जर घेतला तर तो आजार दूर होऊ शकतो. हा लपवून ठेवण्यासारखा आजार नाही. स्त्री पुरुष ही समानता या देशामध्ये आली आहे. त्याच्यामुळे स्त्रियांनी कुठलाही आजार लपवून ठेवू नये. आपल्या संबंधित डॉक्टरांना जर सांगितलं, त्या डॉक्टरांच्या मार्गदर्शनात जर योग्य त्याचा आपण उपचार केला तर हा आजार दूर होऊ शकतो. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की आपण या समाजामध्ये राहतो, या समाजात आपण काही देणं लागतो. तर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संकल्पना आहे की 70% समाजकारण, 30% राजकारण. तर समाज उपयोग काहीतरी आपण उपक्रम राबवला पाहिजे. तर समाजातल्या स्त्रींना ह्या गोष्टी जाणीव झाली पाहिजे. म्हणून आम्ही या ठिकाणी आज हा कार्यक्रम राबवला का जेणेकरून कुठलीही महिला असो, गरीब असो, श्रीमंत असो, त्यांच्यामध्ये ह्या जर गर्भाशयाचा कॅन्सर जर झाला तर त्याच्यावर उपचार होतात, काही लपवून ठेवायचं नाही. तुम्ही योग्य डॉक्टरकडे जाऊन मार्गदर्शन घेतलं तर हा उपचार दूर होऊ शकतो. म्हणून आम्ही हा एक समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम आमच्या पक्षाचे मार्गदर्शक आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी सांगितलं की तुम्ही समाजामध्ये जा, समाजाच्या जे घटक असे आहेत की जे डॉक्टर लोकांपर्यंत पोहोचत नाही तिथपर्यंत जाऊन ह्या लोकांना याचा अवेअरनेस सांगा आणि हा दूर होणारा आजार आहे हा काही दूरदूर आजार नाही आहे, पण तुम्ही योग्य मार्गदर्शन आणि उपचार जर केला. आणि या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो की ज्या काही महिला असेल त्यांना कुठलंही या पुढेही मार्गदर्शन लागत असेल तर माझी पत्नी डॉक्टर संचिता नगराडे ह्या आणि डॉक्टर सुवर्णा चरपे ह्या तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि त्याच्यावर काय उपचार करायचे त्या उपचाराचा खर्चही जर उचलायचं काम पडत असेल तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सक्षमपणे आम्ही तो उभा करू, एवढं या ठिकाणी मी बोलतो.
या शिबिरांमध्ये जर काही महिलां पॉझिटिव्ह जर निघाल्या तर यांचा सर्वस्व खर्च करण्याची जबाबदारी विजयजी नगराडे यांनी आपल्या पक्षावरती सोपवलेली आहे. आणि ह्या भागाच्या स्त्री तज्ज्ञ, प्रसिद्ध स्त्री रोग तज्ज्ञ डॉक्टर संचिता मॅडम आहे. आज या शिबिराला कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळाला आहे?
खूप छान प्रतिसाद मिळाला आहे. म्हणूनच हा आमच्या OPDचा वेळ आहे, तरी पण आम्ही हा वेळ घेतला, कारण पेशंट पण येतात आणि स्पेशल वेगळा काही वेळ द्यायची गरज पण नाही. तर त्याच्यामुळे आम्ही बाकीचं फंक्शन किंवा बाकी अटेंड किंवा बाकी काही न करता हा विषय माझ्या डोक्यात बऱ्याच दिवसांचा होता आणि हे HPV vaccination awareness यावं, मुलींना त्याचं नॉलेज मिळावं, बायकांना नॉलेज मिळावं, तर त्यासाठी हा आम्ही आज कार्यक्रम घेतलेला आहे.
वैद्यकीय शिक्षण घेतल्यानंतर बरेच लोक आर्थिक उन्नती करण्यासाठी या क्षेत्रामध्ये येतात, पण नगराळे कुटुंबीय मात्र आपला जो वेळ आहे तो जनतेच्या, स्त्रियांच्या कल्याणासाठी त्यांनी खर्च केला आणि महिलांना चांगले आरोग्य मिळावी हेच धडपड ठेवून आज विजयजी नगराळे यांच्या पुढाकारामध्ये आज आरोग्य शिबिराचं इथं आयोजन करण्यात आलं आहे. मला एक सांगा की हा जो गर्भाशयाचा कॅन्सर जो आहे तो कॅन्सर टाळण्यासाठी काय उपाययोजना?
मी माझ्या लेक्चरमध्ये किंवा भाषणामध्ये सांगितलेलंच आहे की हा म्हणजे अर्ली मॅरेज जे आपल्याकडे फार जास्त प्रमाणात होतं, तर हे मुलगी जेव्हा मॅच्युअर्ड होते व्यवस्थित, म्हणजे 22, 23, 25 वर्षाची होईल आणि तिला वाटेल की नाही आता मॅरेजसाठी, किंवा तिच्या आईवडिलांना वाटेल की आत्ता मॅरेजसाठी ती योग्य आहे, तर वय झाल्यावर आणि मॅच्युअर्ड झाल्यावर तिचं लग्न करावं आणि जो पार्टनर आहे तो व्यवस्थित बघून घ्यावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्लिनलीनेस, आणि समजा काही त्रास असेल तर मग डॉक्टरकडे जाऊन त्याचं निदान करावं आणि उपचार करावे.
या भागाच्या डॉक्टर सुवर्णा चरपे मॅडम आपल्यासोबत जुळणार आहे. आणि मॅडम, आज जे गर्भाशयाच्या कॅन्सरचं जे प्रमाण आहे अतिशय वाढलेलं आहे आणि यावरती आपल्याला विजय मिळवायचा आहे, तर कशा पद्धतीची संकल्पना आपण मांडाल?
मी आयुर्वेदाचार्य आहे आणि आयुर्वेद शास्त्रामध्ये सर्वात पहिल्यांदा सांगितलं आहे, स्वास्थ्यस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य व्याधी परिमोक्षणम. स्वस्थ व्यक्तीने आधी स्वस्थ राहण्यासाठी प्रयत्न करावे, त्यानंतर व्याधी निर्माणच झालाय तर नंतर व्याधीचे उपचार करण्यासाठी भरपूर उपाय आपल्याकडे आहेत. मी या ठिकाणी गर्भधारणेपूर्वी बीजसंस्कार विधी या विषयाला धरून बोलण्याकरता आलेली होती. त्याचा उद्देशच हा होता, आधी तुम्ही आजारी पडणार नाही, कुठल्याही प्रकारच्या व्हायरसचं इन्फेक्शन तुमच्या शरीरामध्ये झालं आहे, अटॅक झालेला आहे, त्याला फाईट करण्याची उपजत क्षमता तुमच्या शरीरात असावी. आणि आजार झालाच तर मग पुढे कॅन्सरसारखा दुर्धर आजार झालाच तर मग काय उपचार करावे, त्यासाठी नगराळे मॅडमनी सांगितलेले सगळे उपचार आपल्याला फॉलो करायचे आहेत. व्हॅक्सिन ही आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मेजर आहे. त्या प्रिव्हेंटिव्ह मेजरला आपण स्वतःच्या शरीराचं भरण पोषण उत्तम करून त्या व्हॅक्सिनची ताकद वाढवायची आहे.
HPC virus यांनी आपल्याला प्रभावित करू नये यासाठी सर्वप्रथम आपलं स्वास्थ्य, आपली ह्युम्युनिटी पॉवर, प्रतिकारशक्ती दृढ करायला हवी, अशा पद्धतीचं प्रतिपादन चरपे मॅडम यांनी केलेलं आहे. आणि ह्या भागातले काही तरुणी या शिबिरासाठी उपस्थित झालेले आहे, तर काय वाटते या शिबिराबद्दल?
डॉक्टर नगराळे मॅम आणि डॉक्टर चरपे मॅमनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं. तो व्हायरस होण्यापूर्वी काय काय प्रिकॉशन्स घ्यायचे असतात ते त्यांनी सांगितलं आहे आणि आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं.
आज या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि महिला जागतिक दिनाचे औचित्य साधून आज महिलांना जनजागृती व्हावी, गर्भाशयाचा कॅन्सर टाळावा यासाठी नगराडे परिवारांचं अथक परिश्रमामध्ये हा आरोग्य शिबिर इथे संपन्न झालेला आहे. WANI NEWS EXPRESSसाठी विनोद कुमार आदे, कॅमेरामॅन सुजितसह वणी.